नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन नाईन म्हणजेच पुस्तक पहिले, शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची आपण माहिती पाहूया. व्यवस्थापन शास्त्र व्यवस्थापन शास्त्र काही ठळक वैशिष्ट्ये. व्यवस्थापन शास्त्राचे जनक समजले जाणारे व आंतरराष्ट्रीय ख्यातीचे तज्ज्ञ आणि सल्लागार पीटर ड्रकर यांनी व्यवस्थापन शास्त्राची काही वैशिष्ट्ये अगदी सोप्या भाषेत मांडली आहेत, ती पुढीलप्रमाणे. एक, व्यवस्थापन ही मानवी संबंधित संकल्पना आहे. माणसांना सामूहिक संपादनासाठी तयार करणे, त्यांच्या ठायी असलेल्या बलस्थानांना अधिक परिणामकारक ठ करणे त्यांच्या ठायी असलेल्या बलस्थानांना अधिक परिणामकारक ठरणे क करणे, त्यांच्यातील उणिवांना दुर्लक्षित करणे हे व्यवस्थापनाचे कार्य आहे. दोन, व्यवस्थापन हे सांस्कृतिकजन्य असते. विकसनशील देशातील व्यवस्थापकांसमोर मोठे आव्हान म्हणजे त्यांच्या देशातील परंपरा, इतिहास आणि संस्कृती ओळखूनच त्यावर व्यवस्थापनशास्त्राच्या सिद्धांताची उभारणी करणे. जपानमधील व्यवस्थापकांनी पाश्चिमात्य सिद्धांताची आयात केली, पण ती जपानच्या संस्कृतीशी अनुकूल न साध अनुकूल साधल्यामुळेच यशस्वीपणे कार्यान्वित करता आली, हे लक्षात घेण्यासारखे आहे. भारतात मात्र असे प्रयत्न झालेले दिसत नाही. तीन, प्रत्येक संस्थेला स्पष्ट, साध्या आणि सर्वांना बांधून घेणाऱ्या व्रतांची म्हणजेच मिशन आवश्यकता असते. हे व्रत सर्वांना एक दृष्टी, कॉमन विजन देणारे असावे. त्यातून समान उद्दिष्टे आणि मूल्यांप्रती बांधिलकी निर्माण होते. चार, संस्थेला आणि त्यात काम करणाऱ्या प्रत्येक सदस्याला विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे हे व्यवस्थापनाचे महत्त्वाचे कार्य आहे. प्रत्येक संस्था ही अध्ययन अध्यापनाचे महत्त्वाचे केंद्र मंदिर आहे. अध्ययन आणि अध्यापन यास अखंडपणे चालणारी प्रक्रिया असाव्यात. प्रशिक्षण आणि व्यक्तिविकास हे संस्थेच्या कार्याशी संपूर्णतः संलग्न व्हायला पाहिजे. पाच, कुठल्याही संघटनेत काम करणारी माणसे म्हणजे व्यक्ती वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून आलेली असतात. त्यांचे ज्ञान आणि क्षमता भिन्न असतात. त्या संस्थेच्या कामात समन्वय साधण्यासाठी माहिती आणि विचारांचे प्रभावी आदानप्रदान आवश्यक आहे. त्याचप्रमाणे वैयक्तिक जबाबदारी ठरविणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे.
स सहा. संस्थेच्या ध्येयाच्या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांच्या निरनिराळ्या क्षमतांचे निरंतर मूल्यमापन करणे महत्त्वाचे आहे. कार्यक्षमतेचे अनेक घटक असतात. त्यामुळे त्यांचे मूल्यमापन एका निकषावर आधारित करणे योग्य ठरणार नाही. मूल्यमापन विश्वसनीय असावेत यासाठी अनेक मा मापन पद्धतीचा वापर करणे आवश्यक आहे. संस्थेच्या कार्याचे परिणाम म्हणजेच फलिते किंवा निष्पत्ती हे नेहमी संस्थेच्या बाहेरच दिसू शकतात. संस्थेच्या आत फक्त खर्चाचीच नोंद असते. शाळेचे परिणामकारक शिक्षण घेऊन बाहेर पडलेले विद्यार्थी सिद्ध करतात. संस रुग्णालयाची परिणामकारकता शुश्रूषा घेणारे बाहेर पडलेले निरोगीच सिद्ध करतात. पीटर ड्रकर यांनी मांडलेले हे विचार या घटकात केलेल्या व्यवस्थापन शास्त्राच्या विवेचनाची पुष्टी करतात, हे लक्षात आले असेलच.